दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिक्षा, टॅक्सी, टेम्पो व ट्रक चालक मालक महासंघ nashik जिल्ह्यातर्फे दिनांक बारा जुलै रोजी भव्य असा महामोर्चा काढण्यात येणार होता. परंतु या महामोर्चाला अखेर पूर्णविराम मिळाल्याने नाशिककरांचा जीव भांड्यात पडला आहे. दररोज हजारोंच्या संख्येने नाशिककर रिक्षा, टॅक्सी यांचा वापर करून आपल्या दैनंदिन जीवनातील कामाला सुरुवात करत असतात. परंतु रिक्षा, टॅक्सी, टेम्पो व ट्रक चालक मालक महासंघ nashik जिल्ह्यातर्फे महामोर्चा पुकारण्यात येणार असल्याचे समजल्याने नाशिककरांची चिंता वाढली होती. या रिक्षा टॅक्सी चालकांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यामुळे संप रद्द करण्यात आलाय. या संदर्भात बातचीत केली आमचे nashik रोड प्रतिनिधी दिनेश पगारे यांनी.
उद्याचा जो संप पुकारण्यात आला होता तो राज्य शासनाने मागण्या पूर्ण केल्याबद्दल रिक्षा चालकांकडून आज nashik रोड परिसरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी काही रिक्षा चालक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. अ, काय सांगशाल दादा, आज राज्य शासनाने तुमचं पूर्ण मागण्या मागण्या पूर्ण केल्या, काय सांगशाल?
राज्य सरकारने जे आमच्या रिक्षा चालक मालक संघाच्या ज्या मागण्या पूर्ण केल्या आहे, मी राज्य सरकारचे आभार मानतो. जय हिंद.
आपल्यासोबत अजून काही रिक्षा चालक आहे, काय सांगशाल दादा तुम्ही?
ह्या रिक्षा चालकांची जे मागणी सा- राज्य सरकारने पूर्ण केली ही आ- अत्यंत म्हणजे आमचं जे परिवार रस्त्यावरती ये- येण्याचा टाइम आला होता तो टाइम राज्य सरकारने आमच्याकडे बघून जो चांगल्या भावना आमच्या व्यक्त केल्या आणि आमचा जो मागण्या पूर्ण केल्या याच्याबद्दल राज्य शासनाचे हार्दिक अभिनंदन आणि सतत आमच्या पाठीशी असंच सरकार उभं असणं गरजेचं आहे.
ठीक आहे, हे होते आपल्यासोबत काही रिक्षा चालक. धन्यवाद.
दरम्यान राज्य शासनाने रिक्षा चालकांच्या मागण्या मान्य केल्याने nashik रोड परिसरामध्ये रिक्षा चालकांकडून महापुरुषांना मानवंदना करून त्याचबरोबर फटाके फोडून व एकमेकांना पेढा भरवून जल्लोष साजरा करण्यात आला.
उपस्थित मान्यवर आणि सगळे रिक्षा चालक बंधूंनो, आपण जो काही मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आपण जे सगळ्यांनी परिश्रम केलं होतं की आज उद्या आपल्याला सगळ्यांना गाड्या घेऊन किंवा गाड्यात बसून आपल्याला मोर्चासाठी जायचं होतं, तर शासनाने आपले सगळे मान्य केल्यामुळे हा मोर्चा आपण इथं थांबवलेला आहे. आणि ज्या रिक्षावाल्यांनी सगळ्यांनी जी तयारी केली होती त्यांचे मी खूप खूप आभार मानतो का ज्या लोकांनी रिक्षा चालकांनी का मनाचं ध्येय ठेवून की आम्ही सगळे मोर्चाला येणार आहे, तर आपल्या यशाला बळ आलेलं आहे.
तर मी सगळ्यांचे व राज्य सरकारचे आभार मानतो.
त्याभोवती जे काही संकट पडलं होतं रिक्षा चालका मालकांसहित, आज त्या सगळ्या अटीतटी मान्य झाला. अशा चळवळीला सगळे हजारा जसे आज आहे, याच्या पहिले राहा, याच्या नंतर बी राहा, तुमच्या सगळ्या मान्यता पूर्ण होत जातील, कधी तुम्हाला अडथळा येणार नाही, असेच राहा. धन्यवाद.
प्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करते. अ, Nashik रोड रिक्षा युनियन याचे संस्थापक पॅन्थर सुनील भा सुनील भाऊ वाघ यांना अभिवादन करते व युनियनचे अध्यक्ष सनी सुनील भाऊ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे उद्या मोर्चा करणार होतो रिक्षा युनियनसाठी, ते आपण अ, आपले जे आपण मोर्चा काढणार होतो त्या अटी आपल्या मान्य केल्या आहे, त्यामुळे सरकारचे आभार मानते व चालकांचे त्यांनी विचार केले. जे मीटर मीटर त्याचप्रमाणे पन्नास रुपये दंड तो आकारण्यात येणार होता. वर्षभरात आपण विचार केला तर अठरा हजार हे होत होता. रिक्षा चालक एवढे वर्षभराचे कसे जमा केले असते व त्यांचे रिक्षाचे हप्ते असतात, त्यांचे मुलांची शाळा असती, यांच्या सर्वांचे खूप प्रश्न हे असतात, त्याचा विचार सरकारने केला, त्याबद्दल मग त्यांचे आभार मानते व आमच्या सर्व रिक्षा युनियनचे व सर्व चालकांचेही आभार मानते. का ज्यावेळी आपण मोर्चा आंदोलन जे काही करतो त्यासाठी ते प्रत्येक वेळी सहकार्य करतात व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुनील भाऊ वाघ हे प्रत्येक वेळी हजर असतात व त्यांचे प्रश्न असेच सोडवले जाईल व सरकारचे आभार मानते. जय भीम, जय भारत.
महापुरुषांना अभिवादन. आपल्या रिक्षा युनियनचे संस्थापक दिवंगत पॅन्थर यांच्या विचारांना व यांच्या प्रतिमां प्रतिमांना अभिवादन. तसेच आपल्या आर पी आयच्या महिला शहर अध्यक्ष नयनाताई वाघ व आपल्या युनियनचे अध्यक्ष सनी भाऊ वाघ उपस्थितीत असतील आपले बंपा नाना शेठ, तसेच अल्ताफ भाऊ सय्यद, त्याच्यानंतर रविबाबा पगारे व सर्व ज्येष्ठ व वरिष्ठ व सर्व सभासद Nashik रोड युनियनचे, नागरिक युनियनचे.
Nashik रोड रिक्षा.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्या राज्य शासनाने आपल्या ज्या काही मागण्या होत्या, ज्या रिक्षा चालकांच्या ज्या मागण्या होत्या, जो पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला होता व मीटरचा काही दंड आकारण्यात आला होता, तो आपल्या Nashik रोड युनियनच्या वतीने आपणही त्या ठिकाणी सहभागी झालेलो होतो व त्यांच्यामुळे आपला जो जो मागण्याचा दंड होता तो पूर्ण रद्द झालेला आहे आणि आपल्या यशाला पाठबळ आलेलं आहे. तरी मी राज्य शासनाच्या वतीनं मी त्यांचे आभार करतो व आमच्या रिक्षा युनियनच्या युनियनच्या अध्यक्षाच्या वतीनं व इतर सर्वांच्या वतीनं मी त्यांचे जाहीर अभिनंदन करतो.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये रिक्षांचे सुरळीत कामकाज सुरू असल्याने नाशिककर समाधान व्यक्त करताय. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik रोड, Nashik.